नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा, 16 जुलै 2024 बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकरांचं काउंटडाऊन सुरू. प्रशिक्षण कालावधीला ब्रेक. मसुरीतील प्रशिक्षण संस्थेने परत बोलावले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या विरोधात ओवेसी मैदानात, शिंदे सरकारला विचारले परखड सवाल. बारामतीत कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून कोणीही काढू शकत नाही, युगेंद्र पवार. त्यानंतरची न्यूज बघा. विदर्भात वाढीव जागा हव्यात, थोरल्या व पवारांची मागणी. पवारांच्या राष्ट्रवादीत हट्ट, काँग्रेसची डोकेदुखी वाढणार. सगळे सोयरे ही भेसळ आहे, घाईघाईत काढलेली कुणबी सर्टिफिकेट रद्द करा, प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेतून मांडली भूमिका. त्यानंतरची न्यूज, प्रकाश आंबेडकरांची घोषणा, आरक्षण बचाव यात्रा काढणार, मविआ नेत्यांच्या भूमिकेवर संशय, कोल्हापुरातून यात्रेची सुरुवात. त्यानंतरची न्यूज बघा. श्रीलंका दौऱ्यातून हार्दिक पांड्याची माघार, वैयक्तिक कारणामुळे उपलब्ध नसल्याचं BCCIला कळवलं. त्यानंतरची न्यूज बघा. विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी, शेतकरी व कष्टकऱ्यांचा प्राधान्य राहील, मुख्यमंत्री. त्यानंतर न्यूज बघा. पंढरपूरला निघालेल्या बसला अपघातात मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत, तर जखमींना मोफत उपचार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. त्यानंतर न्यूज बघा. अंगणवाडी मदतनीसांची 14,000 रिक्त पदे लवकरच भरणार, महिला व बाल विकास मंत्री. त्यानंतरची न्यूज बघा. ठाणे हादरलं, 21 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार, 6 जण अटकेत, आरोपीमध्ये अल्पवयीन तरुणांचा समावेश. त्यानंतरची न्यूज बघा. पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा, मुंबईसह महाराष्ट्रभर धुवाधार बरसणार. त्यानंतरची न्यूज बघा. अजित पवार गटाची 288 जागावर चाचपणी सुरू, बावनकुळे म्हणाले काही फरक पडत नाही. त्यानंतर न्यूज बघा. आता झोमॅटो स्विगीवर खाद्यपदार्थ मागवणं महागणार, चार्जेसमध्ये तब्बल 20% वाढ. त्यानंतरची न्यूज बघा. साखरेला 4200 रुपयाचा हमीभाव मिळेल, MSP बाबत केंद्र सरकारला लवकरच निर्णय घेणार, हर्षवर्धन पाटलांचा दावा. त्यानंतरची न्यूज बघा. हिंदुत्वाला धोका कोणी दिला, शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदाच्या मातोश्री भेटीनंतर ठाकरे विरुद्ध भाजपचा राजकारण. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.